बॉलिवूडचा भाईजान सलमान खानला पुन्हा जीवे मारण्याची धमकी मिळाली. तर या प्रकरणी वरळी पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. मुंबईच्या वरळीतील वाहतूक विभागाच्या व्हॉट्सअप नंबरवर ही धमकी देण्यात आली. सलमान खानला घरात घुसून मारण्याची धमकी देण्यात आली. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम पृथ्वी प्रतापने खास शब्दांमध्ये सर्व चाहत्यांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या. ज्या महामानवामुळे आज माझं अस्तित्व आहे त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यावेळी सर्व भारतीयांना शुभेच्छा अशी पोस्ट सुद्धा त्यांनी केली. देसी गर्ल प्रियंका चोप्राने मुलगी मालतीसोबत एप्रिल महिन्यात घालवलेले आतापर्यंतचे काही क्षण पोस्टद्वारे शेअर केलेत. तर या संदर्भात पोस्टमध्ये मालती वेगवेगळ्या आउटफिट्समध्ये दिसते. एका व्हिडिओमध्ये मालतीनं पंख असलेला सुंदर हिरव्या रंगाचा फ्रॉक घातला. सोशल मीडियावर अभिनेता अंकुश चौधरीच्या PSI Arjun या सिनेमाच्या पोस्टची जोरदार चर्चा आहे. अंकुशच्या पोलीस वर्दीतला डॅशिंग लुक चाहत्यांना भुरळ घालतो. अंकुश चौधरी 2 वर्षांनी भेटीला येतोय. या चित्रपटातला एक डायलॉग या संदर्भात त्यांनी स्पष्ट केला.